आज धुलिवंदन. आज आपण होळीच्या निमित्तानं या ठिकाणी कचऱ्याची होळी साजरी करतोय. त्याच्या मागचा उद्देश एक की झाडांचं संवर्धन झालं पाहिजे, झाडं जगली पाहिजेत, वाचली पाहिजेत. झाडं हे आपले ऑक्सिजन आहे. झाडापासून आपल्याला ऑक्सिजन भेटतो. जर आपण असं वृक्षाची तोड करत गेलो तर आपलं खूप मोठं नुकसान होणार आहे. तर इथून पुढच्या काळात सगळ्यांनी होळी करत असताना ही कचऱ्याचीच होळी करावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
या ठिकाणी विचाराचा, घाण विचाराचा कचरा जाळण्याची होळी आहे. लोकांनी झाडांचं संरक्षण करावं, वसुंधरेचं संरक्षण करावं. कोरोनाच्या काळात ऑक्सिजनची गरज कशी निर्माण झाली? झाडं कमी झाल्यामुळं ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळं लोकांनी झाडं जगवा, झाडं वाढवा हा संदेश देऊन सुका कचरा, घाण कचरा आम्ही आज दहन केलं आहे गावच्या वतीनं. मी सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. ए बाबड्या, आई की मोबाईल.